गाजराची पुंगी कधी बाजा होत नाही आणि बोकडाला दाढी असते म्हणून ते बोकड कवा राजा होत नाही. त्याला औरंगजेबाचा पुनर्जन्म म्हणायचं होतं तर शिवाजी महाराजांचा म्हणलं की राजे तुम्ही पुन्हा जन्माला या. बोकांडी बसवलंच ना आता तर करा करा, आसाराम बापूचा करा, राम रहीमचा करा, सत्यनारायण करा, पारायण करा, नवस करा, लागल्यास पिंडदान बी करून टाका माझे राजे. तर नमस्कार मंडळी, मी तुमचा खास मित्र Trishul आणि स्वागत आहे आपल्या हक्काच्या चॅनलवर. आजचा विषय आहे छत्रपती शिवाजी महाराज, भाजप आणि नरेंद्र दामोदर मोदी. मोदी साहेबांबद्दल आदर होता, ते पदावर असल्यामुळं आत्ताही आहे, पण विषय जेव्हा अस्मितेवर येतो ना तेव्हा कोणालाच सुट्टी नाही. आहा, मग मोदी असो की त्याचा बाप, पोसलेले कुत्रे भुकले की त्या भुंकणाऱ्या कुत्र्याला मारून उपयोग नाही, मालकाला बोलावं लागतं. आणि मालक सारखं सारखं जर तेच करत असेल तर मालक शिव्या खाणारच ना. आणि म्हणून मग आज मोदी साहेबांचा नंबर.
आज हम आपको सुनाएंगे कहानी मोदी के पिछले जन्म की.
आज हम आपको बताएंगे मोदी का सबसे बड़ा राज कि हिंदुत्ववादी छवि वाले Narendra modi पिछले जन्म में थे कट्टर मुसलमान. ये है कहानी मोदी के पिछले जन्म की.
ये है अब तक का सबसे बड़ा खुलासा.
ऐसा राज जो न खुद मोदी को पता हो, ऐसी बात जो न उनके समर्थक जानते हैं और न ही विरोधी.
अपने पिछले जन्म में Narendra modi मशहूर समाज सुधारक सर सैयद अहमद खां थे.
ठीक है, क्या क्या बोला तूने?
God, this is crazy.
जी हाँ, पिछले जन्म में Narendra modi कट्टर मुस्लिम नेता सर सैयद अहमद खां थे. वही सैयद अहमद खां जिन्होंने अलीगढ़ मुस्लिम यूनिवर्सिटी की स्थापना की. वही सैयद अहमद खां जिन्होंने मुसलमानों के लिए अलग मुल्क बनाने की मांग सबसे पहले उठाई थी. हिंदुस्तान के मुसलमानों की एकता की अलख जगाने वाले सैयद अहमद खां ही इस जन्म में Narendra modi के रूप में दुनिया में आए हैं.
कुछ भी, कुछ भी.
तो शांति से जरा थोड़ी देर बैठिए और सोचिए.
अगर हम करें तो करें क्या, बोले तो बोले क्या.
वाह मोदी जी वाह वाह वाह.
पता है ना आप सबको? नहीं पता है, कहां पता है?
अतिशय भयानक बॅटिंग. तयार राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शब्द आहे माझा, तुम्ही शेअर केल्याशिवाय जाणार नाही. काही दिवसांपूर्वी भाजपचे सांसद प्रदीप पुरोहित यांना स्टेटमेंट दिलं. स्टेटमेंट म्हणजे पार्लमेंटमध्ये भाषणात त्यांनी बोलताना ते म्हणते की मोदी हे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुनर्जन्म आहे आणि महाराजांचा दुसरा जन्म म्हणजे मोदी. बघा.
कि देश के आज जो प्रधानमंत्री Narendra modi जी है, Narendra modi जी का पूर्व जो जन्म था वो महाराज छत्रपति शिवाजी थे और उसका दूसरा जन्म ये अभी Narendra modi है.
आणि हा असं बोलणारा भामटा भाजपा एकटाच नाही, तर आपले राज्यपाल भगतसिंग कोश्यारी सुद्धा असंच बरळले होते.
कौन पूछेगा? समर्थ के बिना कौन शिवाजी को पूछेगा? अगर कोई आपसे कहे कि who is your icon, who is your favourite hero, बाहर जाने की कोई जरूरत नहीं है, यही महाराष्ट्र में ही आपको मिल जाएंगे. शिवाजी तो पुराने युग की बात है, मैं नए युग की बात बोल रहा हूँ. शिवाजी तो पुराने युग की बात है, मैं नए युग की बात बोल रहा हूँ.
बैलगाडी चालत असते, खालून कुत्रा चालते, त्या कुत्र्याला वाटते की ही बैलगाडी मीच नेत आहो. भाजपमध्ये एक पद्धत आहे, यात निवडून तर तुम्ही आलेले असता, पण तुम्हाला तुमचे अधिकार, तुमची वाणी, तुमचं मत सगळं गठुड्यात बांधून घरी सज्जावर ठेवून यावं लागते. नसता तुमच्या फायली कधी पण तयारच असतात. सरळ सांगायचं झालं तर मोदी फडणवीसची मर्जी राखावी लागते, त्यांचे झेलावे लागते, त्यांचे चोळावे लागते, चुरपावे लागते. विचार म्हणतो मी. चाटायची पण हद्द राहते राव. पद किती बी मोठा असू द्या, तुम्हाला लीड मतदारसंघातून किती बी असू द्या, लाड करावेच लागतील. बघा ना, उदाहरण बघा, ते लाड, शेलार, राऊत, राणे, विखे, दानवे, मुंडे, सगळेच सगळेच हो, सगळे म्हणजे सगळेच. सांगायचा मुद्दा हा आहे की यांना बोलवल्या जातं, एक अदृश्य शक्ती आहे आणि ती अदृश्य शक्ती कोण आहे तुम्ही शोधा आणि मला पण सांगा. हा, तर विषय पुनर्जन्म. विषय हा आहे की इतकं सक्सेस मिळाल्यानंतरही मोदींना तुलना करायची गरज का पडते हो? तुम्ही देशाचे प्रधान सेवक आहात, एक नाही 15 वर्षापासून आहे, 15 वर्ष राज्य करताय भाजप या देशावर, त्याचे तुम्ही मुख्य आहात. अजून काय पाहिजे? एक लक्षात घ्या गटारातल्या किड्यांनो, गाजराची पुंगी कधी बाजा होत नाही आणि बोकडाला दाढी असते म्हणून ते बोकड कवा राजा होत नाही. महाराजांच्या नखाची पण बरोबरी करू शकत नाही ते मोदी. ते कसं सांगतो तुम्हाला, महाराजांचा जन्म कुठचा? महाराष्ट्रातला. औरंगजेबाचा जन्म गुजरातचा, आणि त्या मोदीचा कुठचा? गुजरातचा. पुनर्जन्म म्हणे. भानावर या, भान ठेवा. महाराष्ट्रात एकूण 365 किल्ले आहेत, त्यातले 111 किल्ले छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधले आणि 49 किल्ल्यांची डागडुजी करून अभेद्य बनवले मोदींनी. अर्ध्या कंपन्या बंद पाडल्या, अर्ध्या इकल्या, अर्ध्या गुजरातला पाठवल्या, अर्ध्या मित्रांना दिल्या. अजून एक टर्म द्या, पुरा सुपडा साफ करणार आहे ती. पुनर्जन्म म्हणे. महाराजांच्या काळात महिला सुरक्षित होत्या, चौरंगा केला जायचा. मोदी काळात बायांची भोंगळ करून धिंड काढली जाते. बघितलं असेल तुम्ही, महिला, लहान मुली ना घरात सेफ, ना रोडवर सेफ, ना नोकरीवर सुरक्षित, ना शाळा कॉलेजात सुरक्षित. रोज बलात्कार. पुनर्जन्म म्हणे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात शेतकरी समृद्ध होता. महाराजांचे सक्त आदेश होते, शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठालाही धक्का लागता कामा नये. मोहिमेवर जात असताना घोडे शेतकऱ्यांच्या उभ्या पिकातून जाता कामा नये. त्यांना बी बियाणं, बैलगाडी, शेतीची अवजारं स्वराज्याच्या खजिन्यातून पुरवली जायची. आणि या मुडद्याच्या काळात लाठी चार्ज, 2-2 वर्ष शेतकऱ्यांना रस्त्यावर आंदोलन करावं लागतं. त्यांना शहरात येऊ दिलं जात नाही, बॅरिगेट लावले जाते, छर्रे, बंदुका, अश्रुधूर, रेनगन. जगाच्या पोशिंद्यावर रोज 10-20 शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात. त्यांचे पैसेही यांचे अधिकारी खाऊन टाकतात. पुनर्जन्म म्हणे. आमचा स्वाभिमान दिल्लीच्या बादशहापुढेही छाती ठोकून भर दरबारात त्याचा माज उतरवणारे, मराठी मुलखाचा मान सन्मान स्वाभिमान टिकवणारे छत्रपती शिवाजी महाराज कुठे? आणि परदेशात जाऊन त्या ट्रम्पकडून वारंवार अपमानित होऊन सुद्धा बेश्रमासारखा हसणारा आणि इकडं देशात मैत्रीच्या फुसाड्या सोडणारा मोदी कुठे? पुनर्जन्म म्हणे. छत्रपती शिवाजी महाराजांना कधी खोट्या डिग्र्या दाखवायची गरज पडली नाही. मोडी छाप माकडांनो, गोध्रा हत्याकांडात पाय लावून राज्य सोडून पळून जाणारा, महाराष्ट्रात शरण घेणारा, राजकारणासाठी निरपराध लोकांचा बळी घेणारा, अवघड प्रश्न विचारते म्हणून एकही पत्रकार परिषद न घेणारा, पैसे देऊन स्वतःची चाटुकार मीडिया बनवणारा, ते पुरोहित चुकीनं बोलला वाटते. त्याला औरंगजेबाचा पुनर्जन्म म्हणायचं होतं तर शिवाजी महाराजांचा म्हणलं, कारण मोदींचा राज्यकारभार औरंगेच्या राज्यकारभाराशी साजेसा आहे. जी हुजुरी, धर्मांध, अराजकता, दोघांचं व्यक्तिमत्व एकदम सारखंच आहे. छत्रपती शिवाजी महाराज मर्द होते, मर्द. मोदीवानी लेबळट नव्हते. कीव येते या मतदारांची ज्यांनी अशा गाढवाला प्रधानमंत्री केलंय. बोकांडी बसवलंच ना आता तर करा त्याला विष्णूचा अवतार घोषित करा, कंसाचा घोषित करा, बिभीषणाचा करा, परशुरामाचा करा, रामदासाचा करा, आसाराम बापूचा करा, राम रहीमचा करा, नसता लड्डू मुत्याचा अवतार घोषित करा. त्याला घरात नेऊन पूजा, सत्यनारायण करा, पारायण करा, नवस करा, लागल्यास पिंडदान बी करून टाका. पण फक्त ते 4 दिवस झाले की छत्रपती शिवरायांना मधात आणू नको म्हणा. कहा राजा भोजन कहा गंगू तेली, हे मन बी या गंग्यासाठीच निघाली असेल. आपण नेहमी म्हणतो की राजे तुम्ही पुन्हा जन्माला या. 350 वर्ष झालीत महाराज जाऊन, पण आजही तो विश्वास आपल्यात आहे की राजे असते तर असं झालं नसतं, न्याय झाला असता. 30 दिवसात माणूस माणसाला विसरतो. 350 वर्षानंतरही इथल्या लोकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे माझे राजे, एक प्रजाहितदक्ष राजा, ज्यांच्या प्रेरणेतून आज माझ्यासारखे तरुण मोदीलाही भीत नाही. नुसतं नाव घेतलं की 100 हत्तींचं बळ येतं. नाही होऊ शकत तुलना, आहा, कधीच नाही. इथून पुढे जर कोणी असा प्रयत्न केला ना तर त्यांनाही सांगा, दाखवा हा व्हिडिओ कसा आहे भावांनो. लय वेळ झाला, जाऊ द्या, बोलायला अजून खूप काही आहे. यांच्या कानातून रक्त पाडू शकतो. सध्या थांबतो. कशी वाटली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. कायम संपर्कात राहून माइंड फ्रेश ठेवण्यासाठी आपलं चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा. बेल बटन सुद्धा दाबा. 50-50 लोकांना हा व्हिडिओ पाठवून त्या पुरोहितची हिवशी करा. भेटू पुढच्या मुद्द्यासह, तोपर्यंत जय हिंद, जय शिवराय.